हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्वजण? तुम्ही बघत आहात Ashu Mayur vlog channel आणि नेहमीप्रमाणे आजसुद्धा मी एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तिचं नाव आहे उपमा. बघितल्यानंतर तुम्हाला कळलंच असेल की मी आज उपमा बनवत आहे. तर बघा, सर्वात अगोदर गॅसवर कढई ठेवा, त्यामध्ये लो फ्लेमवर ठेवा, त्यामध्ये तीन चमचे ऑइल ओता आणि नंतर आपण नेहमी जसा भाजीला तडका देतो त्याचप्रमाणे मोहरी आणि जिरेचा तडका द्या. नंतर बारीक चिरलेलं लसूण ब्राऊन होईल तोपर्यंत स्टर करा. लसूण, बारीक चिरलेली मिरची, हिरवी मिरची, कांदा अँड टोमॅटो इतकं सर्व चिरून घ्या. याला ब्राऊन कलर येईल तोपर्यंत स्टर करा. नंतर त्यामध्ये आपण ॲड करू हिरवी मिरची. हिरवी मिरचीसुद्धा मस्त ब्राऊन कलर, ब्राऊन नाही म्हणता येणार, थोडं थोडं तडतडू द्या तिला, जास्त रेड नाही होऊ द्यायची, I mean brown नाही होऊ द्यायची तिला, जळलेलं लागेल मग ते सर्व. नंतर त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदासुद्धा ॲड केलेला आहे. आणि हो, कढीपत्ता राहून गेला तर कढीपत्तासुद्धा मी त्याच्यामध्ये आता ॲड करते. आणि मग त्यानंतर मी टोमॅटो त्यामध्ये ॲड करेल. आणि या सर्वांना मस्त थोडं थोडा वेळ गॅसवर कमी फ्लेमवर होऊ द्या, म्हणजे ते शिजून जाईल, नाही तर ते कच्चंच राहून जातं. आता या सर्वांना मस्त एकजीव करून घ्या आणि लो फ्लेमवर होऊ द्या. आणि साईडला एक वाटी रवा घ्या आणि रवालासुद्धा मस्त भाजून घ्या कढईमध्ये. ऑइल टाकून भाजा किंवा तूप टाकून भाजू शकतात तुम्ही. तर मी भाजून त्याला रेडी ठेवलेला आहे. आता हे मस्त होऊन गेलेलं आहे आणि भाजलेला रवा मी यामध्ये ॲड केला. थोडा ब्राऊन कलर येऊ द्यायचा तोपर्यंत रवा भाजायचा. याला मस्त हळूहळू आता ब्राऊन कलर येत आहे. नंतर त्यामध्ये मी हळद आणि थोडा धने पावडरसुद्धा ॲड करेल. आणि हो, यामध्ये ना गरम पाणीच तुम्ही टाका, नाहीतर थंड पाणी टाकलं ना तर तो म्हणजे वेगळाच लागतो. तर गरम पाणी तुम्ही एक वेळेस टाकून बघा, चव थोडी वेगळी असते, छान असते. तर आता मी हळद ॲड केली आणि गरम पाणीसुद्धा मी यामध्ये ॲड करेल. बघा आता मस्त कलर आलेला आहे.
हळूहळू पाणी टाकायचं, म्हणजे जसं जसं लागेल ना त्याप्रमाणे पाणी टाकायचं. जर तुम्ही एकदम जास्त पाणी टाकून दिलं ना तर मग <laughs> प्रॉब्लेम होऊन जातो, म्हणजे खूप नरम म्हणजे ओव्हर नरम होऊन जाईल तो. आणि यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीठ टाकायला विसरू नका, त्याशिवाय तर कोणत्याच अन्नाला चव नाही. आणि मस्त कोथिंबीर मी त्यामध्ये वरतून फिरवलेली आहे. तर तुम्ही आता बघू शकताय उपमा कसा दिसतोय आणि तो कसा लागेल, याची चव तुम्ही सांगू शकतात. याला पाच ते दहा मिनिट कमी गॅसवर होऊ द्या. जर तुम्हाला घाई असेल तर फुल फ्लेमवर सुद्धा तुम्ही करू शकतात. बघा मस्त गरमागरम उपमा तुम्हाला दिसत आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करूनच जा.